संगीता वानखेडेचा खरा चेहरा आता तरी मला वाटतं, अपेक्षा आहे मला की मराठा समाजाच्या लक्षात आला असेल. जी लोक तिच्या व्हिडिओच्या खाली म्हणजे लाईव्हच्या खाली जाऊन कमेंट करतात ना, बरोबर ताई तुम्ही बरोबर बोललेत, आणि ती वेळोवेळी जी म्हणत होती ना जरांगेचा खरा चेहरा मी समोर आणणारच, जरांगेला अटक केल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, तर संगीता वानखेडेला मराठा आरक्षणाशी काही घेणं देणं नाही. ती एक पितूर मराठा आहे, तिला फक्त मोदी सरकारचा प्रचार करायचा आहे. आता जे मतदान इलेक्शन चालू झाले ना, त्यासाठी तिनं वेळोवेळी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत होती. जरांगे पाटलांनी केलेला जो संघर्ष आहे मराठा समाजासाठी ते हाणून पाडण्याचा ती प्रयत्न करत होती. आत्ता तिचं 2 दिवसाखालच्या लाईव्हमध्ये खरा चेहरा समोर आला. तिनं सरळ काय म्हणते की मोदी पडणारच नाही, मोदी येणारच, आणि काय तुम्ही किती बी करावं हल्ला, लय मजबूत मोदींचा किल्ला. यावेळेस तिच्या खाली जाऊन जे भुकणारे आहेत फितूर मराठी, ह्यांच्या तरी लक्षात यायला पाहिजे की संगीता वानखेडे ही पैसे घेतले की त्याच्या साईडनं भुंकते. तिनं प्रचाराचा पैसा घेतला, पहिलं तिनं जरांगे पाटलांच्या साईडकडून बोलली आणि काय तो छगन भुजबळांच्या विरोधात बोलली. आता जेव्हा तिला पैसा भेटला तेव्हा तिनं बरोबर छगन भुजबळ बाजूला सोडला आणि जरांगे पाटलांना टार्गेट करण्यास सुरुवात केली. कारण तिला माहीत होतं की मराठा समाज हा जरांगे पाटलांच्या पाठीमागं चालायला लागलेला आहे आणि ते जरांगे पाटलांचं ऐकणार आहे आणि ह्याचा फटका मोदीला बसणार आहे, म्हणून तिने हे सगळे नाटक.